तर मित्रांनो, अं, मी तुम्हाला welcome to my video. Okay, तर मी तुम्हाला दाखवतो की चिक्कू आपला आंघोळ कसा करतोय, कारण या घाईमध्ये व्हिडिओ बनवण्याचं कारण असं आहे की चिक्कू आंघोळीला गेलेला आहे आणि जर मी थोडा टाइम घेतला तर तो लगेच बाहेर येईल. दाखवता बा काय चार्वी, चिक्कू कुठे आहे? बघा, चिक्की पण गेलेली आहे. चिक्की जरा चिक्की जरा घाबरते अं, जायला मध्ये, पण चिक्कू आपला आंघोळ करत आहे. चिक्कू कर, आंघोळ कर. बघा, आता मध्ये पावसाचा दिवस भरपूर चालू होते ना, मग त्याने अं, कमीत कमी झाले सात दिवस झाले त्याला त्याने आंघोळ नाही केले, नाही तो असं पाच पाच दिवसाला आंघोळ करतो. चिक्की घाबरते जरा. बघा चिकू, बघा चिकूला सोडलं तरी ती परत परत ते. बघ, चिकूला सोडतो पण ती लँड करू शकत नाहीये. चिकी चल जा, आंघोळ कर. चिकू आंघोळ करतोय बघ. चिकी जा. तर चिक्की हळूहळू त्याकडे जाईल. तिला आपण जायचं होतं, लँडिंग करता येत नाही. चिकूला सवय आहे ना. हे बघा, चिकू सगळ्याकडे लँडिंगच करू शकत नाहीये चिक्की. हा, चिक्की लँडिंग केलेली परत उडून आली. सन करून ना स्वच्छ राहणं लई हे आहे. परत त्याला सोडूया. चिकू, चिकू भिजलेला आहे. या चिकू. काव्या, चिकूचा आंघोळ झालेला आहे. काव्या, चिकू अजून करायचं आहे, ये. चिक्कीला करायचं, चिक्की नाही करत आहे. चिक्की ये. हे बघा, हे बघ. गेले कुठं. चल चल चारी, चल चल चारी, चल चल, झालं, चला. हम्म, चिक्की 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 ट्राय करते. चिक्की जा.
तरी तू राहू दे इकडे चल. चला आता चिकूला बघूया आपण. ती ट्राय करते पण तिला जम जमत नाही लँडिंगसाठी. मग तिला आपण पिंजऱ्यामध्ये ना एक छोटासा बाउल ठेवूया, मग त्या बाउलमध्ये पाणी ठेवून ती आंघोळ करेल. नाहीतर माझ्याकडे ते आपण सलूनमध्ये असतं ना स्प्रे, पाण्याला डोक्याला मारतो, तर त्याच्याने आपण करायला. ठीक आहे, चल चल. पण चिकीचा बहाणा घेऊन बघा, ही बघा पाण्यात खेळायला लागली. चाल तिकडे
अच्छा, हमको सिखा रिया है।
चिकन, चिकीचं पाणी. बस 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 बस, चल. आंघोळ केलं चिकीने. हा चिकू चल, तू चल, ठेव ठेव. काय म्हणणं बघा, चिकू फुल भिजलाय. चिकू ये. चिकू नाही जमत आहे. चल चिकी, चारवी ये. चिकी दमली तिला ताण लागले.
आणि मग एटच्या
तर काव्याचा आणि अभ्यास चालू आहे.
मग आता बघ, खालच्या नंबरचा वेगळा आणि एटच्या डब्यावर नाईन थ्री आहे. नाईनला एटला नाईनची ऑर्डर.
चिकू ये, चल पिंजऱ्यात चल चल. तू भिजलायस ना, ये ये. हा चला, तू जरा सुकून घे, हा सुकून घे. मी तुला अजून पाहिजे अजून देतो, जा मध्ये. चला. हम्म. बघा चिकू गेला आता मध्ये.
हा तू पी आधी, चला.
काय आला चारवी? चिकू काय केला?
टाकेन आता.
चिकू काय केला? आंघोळ केला.
मम्मा दे, मी पिते.
चिकू बघा पूर्ण पूर्ण भिजलाय.
मी पिणार.
चिके ये ये पिल्लू ये. बघ चिकू, चिकीच्या पाणी पिपायला आता पी.
नको, राहू दे आता.
तिला जास्त तिला उडून ना तसं बघा ती हापायला लागले. ती लगेच जाऊन पाणी पिलं आता.
हो, मग ह्याच्यामध्ये अजून टाकून देते.
चिकी पाणी पी.
फटाफटा संपव.
हा चल ये, पाणी पी. हम्म.
आता तू thank you.
पाणी पिलं तिने. चिकी तुला आंघोळ घालू? चिकूला आंघोळ टाइम टू टाइम पाहिजे. चिकी थोडीशी हे आहे. तेवढे दिवस पाऊस होता म्हणून आम्ही पण त्यांना जास्त आंघोळीसाठी हे नाही केलं. चिकीला अजून पण त्या बालडीमध्ये जाऊन आंघोळ करता येत नाही. का बा इकडे जरा, इकडे बाळा, ते पिचकारी घे जरा, बघू पिचकारी नाही होतंय काय.
तुझी ती पॅन्ट सुकायला घाल.
आणि जरा लाईट लावा मॅडम जरा.
दे
यार.
आरामशीर मार, डोळा नको मारू ना मला, पाठ पाठ पाठीवर मार. काव्या तिला आंघोळ घालते. हळू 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 हळू. काय एवढं जवळून कशाला करते काव्या, तिला डोळ्या बिळ्यात जाईल ना. लांबून फक्त तिला थोडंसं अंगावरती उडायला पाहिजे फक्त बस. हे बघा हिला अशा आंघोळ करायची सवय.
हम्म.
बघा कशी करते. दे मी घालतो दे, तुला नाही येत, तू कसं पण डोळ्या बिळ्या मारते दे. चलो जा अभ्यास कर जा, परीक्षा आहे उद्या.
हे संपव, मग ते देते.
कोणी बोललं?
चिकी थांब. हे बघा चिकी फुल. हे बघा
हाय हाय, इतना सुकून.
आई आई.
चिकू तुला पण करायचे अजून? हा ये, चिकूला पण करायचे. बघा बघा फुल पंख बिंक हे करून चिकूला पण. ते डब्बा शुभांगी त्याच्यामध्ये ठेवायचं आहे का पाणीचा?
आण काव्या पाणी भरून.
हा तुला काय नाही ना, तुला नाही, त्याला आंघोळ घालतो ना चारू.
काव्या ते आणून ठेव भांड.
हा चारू थांब, तू वरती बसतो चारूला का भांड्यामध्ये करेल का तो?
थांब.
करेल त्यांना, त्यांनी पूर्ण नाही झाले असेल तर करेल तो. ते खालतून भांडे पाणी घेतात.
चिक्की अजून करायचं आहे. हे घे बघा चिक्कीला फुल. चिको
येते.
चारू तू काय करते? चिकू घे. तर आंघोळ केला ना फ्रेश होता. आता जेवढं जेवढं त्यांच्या अंगाचा स्मेल येत होता थोडं. आता मस्त आंघोळ झाली, सुकायला लोक आरामशीर एक तास तर घेतील. हा हा मम्मीकडे घेऊन जा. बापरे
चार्वी
चिकू पूर्ण भिजलेली आहे चिकी.
झाकण आण.
बघू चिकूचा आपण बॉल ठेवूया, बॉलमध्ये करतो का आंघोळ.
कुठे ठेवलं तू झाकण? झाकण आण. तो झाकण आण.
हे त्यांचं स्विमिंग पूल छोटासा, बघू केलं तर. चिकूला नॉर्मली याच्यामध्येच करायला तुला.
अरे ई.
हे पी, हे पी, पिऊन संपव.
चल चिकू
हे संपव, तुला देते.
ये, चिकू बघू कर ये. थंड पाणी काय पूर्ण, थोडंसं गार आणायचं ना.
टाका.
चल चिकू करतो का?
बाहेर ऊन आहे का बे? आंघोळ जा सुकायला जरा.
हवा.
आता हेअर ड्राय कुठं आहे? हे बघ, हिला अजून ह्याच्या एवढा एवढ्याच्या भांड्यात जाऊन करते. एवढा खाली ठेवलंय
बात तो सही है। <laughs>
तरी ह्याच्या भांड्यात. ह्याला
तुला घ्या हातामध्ये, हातामध्ये घ्या ना तिला आणि तिकडे.
कशाला, तिला काय माहिती, तिला सवयच नाही. चिकू हे घे. चिकू तर आपला ठीक आहे बस.
किती पी ग?
अजून
घे भांडवल.
तुम्ही चिकू पण करतो याच्याने बघ. आणि ती सवय चांगली नाही याची. तो चिकू स्वतः जाऊन बालडीत जाऊन करतो ना, बालडीत याच्यात याच्यात ते बरं पडतंय. हे आता आपल्याला कळत नाही ना किती पाणी करायचं किती नाही. चिकू स्वतः जेवढं केलं तेवढं करतो आणि परत येऊन झोपतो. चिकू पाहिजे? ये चिकू. हे बघा चिकू सगळं एक एक पार्ट हे करून देते की मार इथं.
चुप बस.
हम्म बस चिके, बस चिकू ये लवकर, तुझं एक करतो लास्ट. हा ये लवकर, ये पिल्लू, पिल्लू या.
वो अजीत मम्मी ने ऐसा कैसे बोल?
आवाज कमी. ये चिके, हा ये चिकू. चिके बाजूट. हा पूर्ण ओलं झालं प्लॅटफॉर्म. ठीक आहे,
वरचं करा ना. हो.
फ्रेश चिकू फ्रेश. अजून काय चिकू, अजून पाहिजे? मला पाहिजे वाटतं अजून, म्हणून जवळ जवळ येते. मारू.
मम्मी
हे बघा हिला अजून पाहिजे. चिकू घे. हे बघा हिला तिथे पुरा हातला मटेरियल दिसायला लागलं, एवढं ते पंख भिजलेत तरी तिला अजून पाहिजे.
भांड्यात नवीन पाणी द्या त्याच्यातलं. भांडा भरून द्या, भांड्यात तांदूळ.
चिकू तुला पाहिजे? हे घे, हलका हलका मारतो ह्याला, फास्ट नको, ह्याला हलका हलका पाहिजे. कोण आले पाहुणा? कोण पाहुणे आले? झालं का आता? कोण होतं मग?
ते मी वाजवून बघितलं.
कोणी
कारण की परत डिमार्टमध्ये.
डिमांड. आता चार्वी, तू दवा पिलीस का नाही? नाही पिली? कसे पिलीस?
पप्पा धुवून झाले.
बस बस बस. आता आमची चार्वी दवा पित नाही, तर आम्ही लोकांनी नवीन आयडिया काढलेली आहे. तर आम्ही तिला फ्रुटीमध्ये टाकून देतो, फ्रुटीमध्ये. चार्वी, दवा पिली? दवा पिते? हा, ये आण दवा, आण दवा, आण दवा, आण दवा, आण दवा, आण दवा. पकड पकड दवा, पकड पकड पकड.
तो ज्यूस पी, त्याचा ज्यूस पिऊन घे जा.
का तिला आण, का तिला दवा पित नाही, आण तिला.
मी पण करते. पप्पा.
हा, तू काय खाते चार्वी? चला, तर तुम्ही बघितलात आता यांची आंघोळ.
ते अजून करते.
हिला अजून करायची आहे. हिशोबाने लाईट बंद केलं ना, त्याच्यामुळे ना पूर्ण अंधारच अंधार आहे इकडं. हा माझा ऑफिस डेस्क, वर्क फ्रॉम होमचा. हे बघा, बस झाला, बस झाला. जावा आता सुकायचा प्रयत्न करा. काय हेअर ड्राय कुठे आहे? हेअर ड्रायर माहित नाही, पूर्ण काच खराब. तुम्ही बघू शकता, अं, दोघांची आंघोळ झाली आणि ते दोघं एक दुसऱ्याला बोलतो ना, एक दुसऱ्याचं हे करत बसलात. असे बसतात बघा कपल्स. झोप बोला तुम्हाला, झोपतात ते लोक आंघोळीनंतर. बघा, असे जवळजवळ झोपलेत. हा, खूप सुंदर. बाय बाय. थांब ना बच्चा, बाय बाय करते. लाईक करा, सबस्क्राईब करा. बोल, लाईक करा, सबस्क्राईब, कमेंट, शेअर करा. माझ्या पप्पाच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.
ओह यार, यार ये कितनी औसम है यार।
Thank you.
Thanks बोल, thanks बोल. Thanks कसं बोलतात? Thanks बोल. Thank you full China.
अजून काय करते तू चार्वी आज? बाय कर.
बाय.
अरे पप्पा,
पप्पा, I love बस झाले पप्पा.
I love you.
ऐसे में बड़ा सख्त लौंडा हूं, लेकिन यार यहाँ मैं पिघल गया।
बस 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 बच्चा, बस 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 बस. तर आपण हा व्हिडिओ इथं संपूया. संपवण्याची इच्छा नाही आहे, बोलायचं भर भरपूर काय आहे. तर काव्या, काव्या बाय बोल.
बाय.
चांगलं नाही बोल. चार्वी कशी बोलली?
मम्मी बाय. लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
शुभांगी बाय बोल.
बाय.
बाय.
बाय. तर पुन्हा भेटू. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय, धन्यवाद.